गणपतीत एसटी चालक आणि वाहकांची मद्य चाचणी होणार आहे. 6 अपघात प्रवण क्षेत्रात एसटीची पथकं तैनात करण्यात आली आहेत. तर कोकणात जाण्यासाठी 4000 जादा एसटींची व्यवस्था करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळामार्फत गणेश भक्तांसाठी विशेष व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. गणपतीत कोकणात जाताना अपघात टाळण्याकरिता एसटी चालक आणि वाहक यांची अल्कोहोल चाचणी म्हणजेच मद्य चाचणी करण्यात येणार आहे. गणेशोत्सवासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त कोकणात गावी जातात. प्रवाशांचा प्रवास शांततेत, सुरक्षित, सुरळीत होण्यासाठी संबंधित विभागाच्या यंत्रणांना समन्वयाने काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळामार्फत कोणती व्यवस्था करण्यात येणार आहे पाहूयात. 3 ते 4 हजार बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील वाहनांची वर्दळ नियंत्रित करण्यात येणार आहे. एसटी चालक आणि वाहक यांची मद्य चाचणी करण्यात येणार आहे. गाड्यांची तांत्रिक तपासणी करण्यात येणार आहे. तर घाट क्षेत्रातील दरड कोसळणाऱ्या ठिकाणी लोखंडी जाळ्या बसवल्या जाणार आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टीने सूचना फलक, गतिरोधक फलक लावण्यात येणार आहेत.